भोकरदन तालुक्यातील सुरंगळी इथं ग्रामपंचायत कार्यालयामध्ये राष्ट्रसंत शिरोमणी सेनाजी महाराज यांची पुण्यतिथीनिमित्त प्रतिमेचं पूजन करून या थोर संतांच्या पुण्यतिथीनिमित्त फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी सरपंच सुनीता संतोष काळे, ग्रामसेवक संजय पाजंगे, विश्वनाथ पाटील, सेवानिवृत्त लिपिक रामभाऊ वानखेडे, पत्रकार डॉक्टर संजीव पाटील, शेख रुबाब, संतोष काळे, पत्रकार सुभाष वरपे, समाधान वरपे, अरुण गवळी, अनिल जाधव, भानुदास जाधव, किसन इंगळे, श्रावण दांडगे. यावेळी नाभिक समाजातील आजी माजी पदाधिकारी अशोक वरपे, लाईनमॅन संजय सुराशे, प्राध्यापक राजू वरपे, किसन वरपे, हरिवैद्य, शंकर वरपे, किरण सुरासे, संतोष केकाळ, दिलीप वरसे, सुधाकर वरपे, कडुबा सोनुणे, संजय वरपे, साहेबराव दांडगे, रवी वैद्य, सुधाकर वैद्य, योगेश सुरासे, अरुण गवळी, ऋषी वरपे, ज्ञानेश्वर वरपे, प्रमोद वरपे, सचिन वरपे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी नाभिक समाजाच्या वतीनं नाश्त्याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थितांचे आभार संजय वरपे, विष्णू वरपे यांनी मानले. न्यूज 18 सह्याद्री भोकरदन प्रतिनिधी सुभाष वरपे.